विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दाखवून दिला आम्हाला, आम्ही सगळे स्थिर आहोत. जे म्हणत असतील म्हणण्याचं.
अजित पवार यांच्या बारामतीच्या सभेतल्या 80% रिकाम्या खुर्च्या बघून असं वाटतंय की बारामतीकर आता अजित पवारांना सुद्धा निवडून देत नाहीत. बारामतीच्या लाडक्या बहिणी सुद्धा दादांच्या सभेला आल्या नाही. या रिकाम्या खुर्च्या बघून छगन भुजबळ तर थेट सिल्वर ओकवर शरद पवारांच्या घरी पोहोचले. तर घडलं असं की बारामतीमध्ये अजित पवारांनी करोडो रुपये खर्च करून एक सभा ठेवली होती. या सभेला अजित पवारांनी मोठमोठे नेते आणले होते. त्यासाठी हजारो खुर्च्या लावल्या होत्या. पण या सभेत घडलं भलतंच. सभेचं मैदान खुर्च्यांनी 100% भरलं होतं, पण लोक 20%च होते. 80% खुर्च्या रिकाम्या होत्या. बारामतीच्या लोकांनी सभेकडे पाठ फिरवल्याने अजित पवारांना रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करावं लागलं. याचा अर्थ बारामतीच्या जनतेने दाखवून दिलं की बारामती फक्त आणि फक्त शरद पवारांचा बालेकिल्ला आहे, तुमचा नाही. त्यामुळे विधानसभेत अजितदादांचा पराभव निश्चित आहे. लोकसभा निकालाने अजित पवार गटाचं भविष्य काय आहे ते सांगितलं, तर बारामतीच्या सभेनं अजित पवारांचं भविष्य काय आहे ते सांगितलं, असंच म्हणता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.